घेऊ.
बापरे,
तिला बाई सोन्याचं बसीन साज ग, नाव घ्यासान काहीतरी माझ.
पा कशी भाऊजाई आहे.
तिला बाई सोन्या मांडवाच्या दारी अनाग हळदीची पाटी ना, अनाग हळदीची पाटी.
मास्तर इकडे घ्या, इधर
अन बाई ह्या इनीला लावून पाहते ग, मला इनीची हौस मोठी. बाई ह्या इनीला लावून पाहते ग, मला इनीची हौस मोठी. इनीला टाकी ते ऊन ऊन पाणी ग, इनीला टाकी ते ऊन ऊन पाणी.
बाबो चटके बसन, चटके बसन, अंगाला फोड येते.
अन नाऊ घाली ते बहिणी वाणी व नाऊ घाली ते बहिणी वाणी.
पा कशी भाऊजाई मैवाली.
उठणं लावू का तुमच्या पाठी ग, ह्या इनीची हौस मोठी. उठणं लावू का तुमच्या पाठी व मला इनीची हौस मोठी.
आणा आणा
स्वयंपाक केला तुमच्यासाठी व स्वयंपाक केला तुमच्यासाठी.
पूर्णाची पोळ्या. वा लय छान
आणि स्वयंपाक केला तुमच्यासाठी ग, स्वयंपाक केला तुमच्यासाठी.
काय केलं पण काय ओ बाबो लय छान लय छान.
बालुशाही लावी ते ताटी न, बालुशाही लावी ते ताटी.
म्हणले ऍसिडिटी होती हो,
पुढं पुढं बाई ठेवली दयाची वाटी न, पुढं बाई ठेवली दयाची वाटी.
ऍसिडिटी होईल.
नाहीतर रासान उपाशी पोटी न, नाहीतर रासान उपाशी पोटी.
नाही नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
जवळ बसून सांगते गोठी ग, या इनीची हौस मोठी.
बापरे छान छान.
जवळ बसून सांगते गोठी ग, या इनीची हौस मोठी.
सांगितले गोटी
साडीसाठी ऑर्डर केली न, साडीसाठी ग ऑर्डर केली.
पहिला घागरा, आता साडी.
आणि गाडी पुण्याला पाठविली ग, गाडी पुण्याला पाठविली.
बाबो बाबा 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 बापरे
आणि गाडी पुण्याला पाठविली ग, गाडी पुण्याला पाठविली.
काय हवा आहे. कधी येईन पण
पैसे खर्चिले तुमच्यासाठी ग, मला इनीची हौस मोठी.
काय हौसदार आहे भाऊजाई.
संभाजीनगरला दोघी जाऊ, नतबाई तुमच्या हौशीची घेऊ ग, नतबाई तुमच्या हौशीची घेऊ.
उद्या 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 जाऊ. बापरे आणली ना काय बापरे बाई
तिला बाई सोन्याचं बसीन साज ग, नाव घ्यासान काहीतरी माझ.
पा कशी भाऊजाई आहे.
तिला बाई सोन्याचं बसीन साज ग, नाव घ्यासान काहीतरी माझ.
पा हसन आणली बाप याला म्हणते काम.
हौशी नाबाई केली नत ग, हौशी नाबाई केली नत.
बाप
अन वरमाई दाखी ती मांडवात ग, वरमाई दाखी ती मांडवात.
घ्या पा पा पानत पानत
वरमाई दाखी ती मांडवात ग, वरमाई दाखी ती मांडवात. चार चौघीची गर्दी झाली न, चार चौघीची गर्दी झाली.
पा
वरमाई सांग याला त्याला न शिंदे कांताबाईना केली.
पा पानत पा हे पा बाई ना केला बा पा.
वरमाई सांग याला त्याला.
आईचे उर्वरित गीत हे क्लासेसच्या व्हिडिओनंतर पुन्हा लागेल.
तुझं पूर्ण नाव सांग.
भक्ती रवी शिंदे.
भक्ती, इंग्लिश शिकवणं चालू आहे.
हो.
तर इंग्लिशचे काही प्रश्न विचारतो.
जशाच्या तसे.
Tit for tat.
पैसा पैशाला खेचतो.
Money begets money.
इच्छा तेथे मार्ग.
Where there is will, there is way.
साप तर मरावा आणि काठी मोडू नये आणि काम तर व्हावं पण कष्ट पडू नये.
Kill the snake as well as save the stick.
एकट्यात बळ असते.
Unity is strength.
वाईट संगतीपेक्षा एकटे राहणे कधी चांगले.
It is better to be alone than in bad company.
अंथरूण पाहून पाय पसरणे.
Cut your coat according to your cloth.
आता मी टायमिंगच्या बाबतीत काही प्रश्न विचारतो, ठीक आहे. तर जसं की समजा आता 8 वाजले तर काय म्हणशील?
It's 8 o'clock.
9 वाजून 15 मिनिटं झाले.
It's 9:15.
10 वाजून 30 मिनिटं झाले.
It's 10:30.
10 वाजून 45 मिनिटं झाले.
It's 10:15.
ठीक आहे. आता मला विचारायचं, तुला काही शब्द विचारतो बेसिक, जसं की कॉंग्रॅच्युलेशन्स म्हणजे?
अभिनंदन.
Well done.
शाब्बास.
By God grace.
ईश्वराची कृपा.
Thank God.
ईश्वराचे आभार.
How joyful.
किती आनंदाची बातमी.
How sad.
फार दुःखाची गोष्ट.
How terrible.
किती भयंकर.
For your good health.
तुमच्या आरोग्यासाठी.
What an idea.
सुंदर कल्पना.
What a shame.
किती शरमेची गोष्ट.
What a surprise.
केवढे आश्चर्य.
How terrible.
किती भयंकर.
Quiet please.
आवाज करू नका.
Really?
खरे?
Thank God.
ईश्वराचे आभार.
Many happy returns of the day.
हा दिवस पुन्हा पुन्हा येवो.
जसं की मी तुला आता ग्रामर जर विचारलं तर बेसिकली मला फक्त सांग की ग्रामर भक्ती कशासाठी?
व्याकरण हा भाषेचा आत्मा आहे. भाषेला किंवा वाक्याला शुद्ध करण्यासाठी ज्याचा उपयोग केला जातो त्यालाच व्याकरण असे म्हणतात.
त्याच्यामध्ये 8 पार्ट ऑफ स्पीच आहे, तर कोणकोणते ते?
इंग्रजीमध्ये noun, pronoun, adjective, verb, adverb, preposition, conjunction, interjection आणि नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, केवळ प्रयोगी अव्यय.
हे मराठीत झाले. याच्यामधलं जर आपण नंबर 1चं नाऊन घेतलं, नाऊन म्हणजे नाम.
ग शिंदे कांताबाईना केली. पैसे खर्ची दे तुमच्यासाठी ग ह्या इनीची हौस मोठी. पैसे खर्ची दे तुमच्यासाठी ग ह्या इनीची हौस मोठी. इनीच मला बाई मोठे पण ग, इनीच मला बाई मोठे पण. नथ घातिली हौसी नाग खात्या पलंगी बसून पान. नथ केली बाई हौसी नाग खात्या पलंगी बसून पान. पैसे खर्चिले तुमच्यासाठी ग मला इनीची हौस मोठी. पैसे खर्चिले तुमच्यासाठी ग मला इनीची हौस मोठी.